सिंह राशी जुलै महिन्यात मोठा स्फोट होणार. तुमच्या आयुष्यातल्या महत्त्वाच्या या दोन घटना घडणार म्हणजे घडणार. सिंह राशीच्या जातकांसाठी 2025चा जुलै महिना अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. हा महिना काही लोकांच्या आयुष्यात मोठा स्फोट घडवून आणणार आहे. म्हणजेच असा बदल जो तुमचं संपूर्ण आयुष्य एका वळणावर आणून ठेवेल. या लेखात आपण सध्या आणि सुस्पष्ट मराठी भाषेत सिंह राशीच्या आयुष्यात होणाऱ्या दोन मोठ्या घटनांचा सखोल आणि सविस्तर विश्लेषण करणार आहोत. हे फक्त ज्योतिषशास्त्र नव्हे, तर तुमचं अंतर्मन समजून घेण्याचं साधनही आहे. आता घटना क्रमांक 1 आहे नातेसंबंधातील मोठा स्फोट. घटना काय असणार आहे? तर सिंह राशीच्या सप्ताह, अष्ट आणि द्वादशात विशिष्ट ग्रहांचा संयोग होत आहे. यामुळे विवाह किंवा प्रेमसंबंधात मोठा बदल होईल. जुना प्रेम संबंध तुटू शकतो. फसवणूक उघड होऊ शकते. विश्वासघात होण्याची शक्यता आहे. तुमच्या प्रिय व्यक्तींकडून मानसिक धक्काही बसेल. काहींच्या बाबतीत घटस्फोट, ब्रेकअप किंवा घटस्फोटाची प्रक्रिया सुरू होईल. आता मानसिक परिणाम पाहूयात. या घटना सिंह राशीच्या लोकांना भावनिकरित्या हादरवून टाकतील, कारण हे लोक जेव्हा एखाद्यावर प्रेम करतात तेव्हा अगदी जीव ओवाळून टाकतात. त्यांचा संयम टिकतो, पण जेव्हा त्या सीमारेषा ओलांडली जाते तेव्हा ते उधळून टाकतात. हे लोक खूप भावनांमध्ये जगतात आणि विश्वासघात त्यांचा अंतरंग फाडून टाकतो. अनेक दिवस आठवले की महिने मनात घोळणाऱ्या शंका या काळात सत्यात उतरण्याची शक्यताही आहे. आध्यात्मिक अर्थ, शिवाच्या तिसऱ्या डोळ्याचा जागर जसा सर्व काही भस्म करून टाकतो, तसाच हा अनुभव तुमचे जुने मायाच्या नष्ट करून तुम्हाला तो सत्याकडे नेईल. नात्यांमधून मुक्त होणे म्हणजे तुमच्या आत्म्याची एक प्रकारची उन्नती होईल. तुटलेली माणसे आपल्याला शिकवतात की कोणती आणि कोण स्वार्थासाठी येतं. आता काही उपाय आहेत. हनुमान चालिसा दररोज 21 वेळा पठण करा. शुक्ल पक्षातील शुक्रवारी तुळशीपुढे दीप लावा. अपमान होऊ नये, शांत रहा. पिंपळाच्या झाडाभोवती 7 प्रदक्षिणा घाला आणि ओम नमः शिवाय या मंत्राचं नामस्मरण करा. नंबर 2 आहे की करिअर किंवा व्यवसायात अचानक वळण. आता काय होऊ शकतं? तर जुनी नोकरी अचानक तुटू शकते. बिझनेस पार्टनर विश्वासघात करू शकतो. अचानक मोठी संधी मिळू शकते, पण तिचं स्वरूप धोकादायक असेल. विदेशाशी संबंधित संधी, पण अनपेक्षित खर्चही होईल, पण स्पर्धा निर्माण होईल. तुमच्या मेहनतीवर दुसरे व्यक्ती श्रेय घेतील. जर तुम्ही सरकारी नोकरीसाठी प्रयत्न करत असाल तर निर्णय विलंबित होऊ शकतो, पण अनपेक्षित यश देखील येईल. अष्टम भावात असताना साडेसातीची छाया जर अजून असेल तर खूप स्फोटक स्थिती तयार होते, जे नियतींच्या बंदरांना उघडतो पण धडकी भरवणारा अनुभव देतो.
गुरु असतो आणि तो एका प्रकारचा मार्गदर्शक कमी होणे दर्शवतो. 22 जुलैच्या सुमारास मंगळ आणि चंद्र आमनेसामने येतील. प्राथमिक परिणाम पाहूयात. जोखीम पत्करणे तर मोठे यश मिळू शकते. जो बिझनेस बंद करायचं ठरवत होता त्याला नवीन आयुष्य मिळू शकतो. आत्मनिर्भर होण्याचं वळण, स्वतःच्या पायावर उभे राहण्याची संधी, नवीन कौशल्य शिकण्याचा मार्ग, विदेशी प्रवास, वर्गबेच अशी शक्यता आहे. आता सावधगिरी कोणती बाळगायची? कागदपत्रावर स्वाक्षरी करताना 3 वेळा वाचा. मोठा व्यवहार करताना वडीलधाऱ्यांचा सल्ला घ्या. विश्वासात घेऊन निर्णय घ्या. एकट्याने हट्टाने पाऊल उचलू नका. क्रोधावर नियंत्रण ठेवा. विशेषतः ऑफिसमधील वादात शांत राहा. सोशल मीडियावर तुमच्या यशाबद्दल भरभरून पोस्ट टाकू नका. नजरही लागू शकते. मानसिक खळबळ वाढेल. काही संबंध तुटण्याची शक्यता आहे. फसवणूक किंवा पुरावा मिळण्याची शक्यता आहे. नोकरीत गोंधळ, बॉसचे मतभेद. हनुमान चालिसा आणि गायत्री मंत्र जपा, हे तुम्हाला लाभदायक ठरेल. आता 15 ते 20 जुलै आध्यात्मिक उन्नतीची वेळ. एखाद्या गुरुजी भेट होण्याची शक्यता आहे. अंतर्मनातील उत्तर मिळतील. विदेशाशी संबंधित संवाद किंवा अर्ज, बिझनेस रिस्टार्ट किंवा नवीन उपक्रमाची सुरुवात होईल. आध्यात्मिक शिक्षण. विश्वासघात करतो तो तुमचा शत्रू नसतो, तर तो तुमचा गुरु असतो. जे दुःखावर तेच शिकवतात. सिंहराशी हे पुनर्जन्माचं प्रतीक आहे. तुम्ही कोसळता पण पुन्हा उभे राहता. तुम्ही स्वतःला जितकं समजून घ्याल तितकं ब्रह्मदेव तुम्हाला उंची कुणासाठी नाही चुकणार ही वृत्ती ठेवतो. पण आत्मपरीक्षण करत पुढे चालत राहा. देव सर्व काही पाहतोय. आजचा धक्का उद्याचं तेज बनवतो. आता खास वैयक्तिक उपाय, तेही फक्त सिंह राशीसाठी आपण पाहूयात. दर शनिवारी काळ्या कुत्र्याला पोळी खाऊ घाला. शनीचा प्रभाव सौम्य होतो. मंगळवारी श्रीरामाचे नामस्मरण करा. मंगल शुद्ध होतो. महादेवाच्या मंदिरात ओम त्र्यंबकम यजामहे या मंत्राचा जप 108 वेळा जप करा. एका वेळा नम्रपणे शत्रूला क्षमा करा. स्वतःचा दर्जा वाढेल. घरात रोज गूळ आणि पाण्याने तांदूळ भिजवून गरजू माणसाला द्या. पितृदोष कमी होईल. आता शेवटचा एक शब्द. सिंह राशीच्या लोकांनी 2025च्या जुलै महिन्याकडे एक संधी म्हणून पाहावं. या दोन मोठ्या घटना तुम्हाला तोडतील पण पुन्हा बनवतील. तुम्हाला नात्यात धोका मिळेल, त्यातून तुम्ही खरी नाती ओळखाल आणि जो करिअरमधला स्फोट असेल तो स्वतःला तुमच्या ताकदीवर, स्वतःच्या ताकदीवर उभं राहण्याचं बळ देईल. हे सर्व अनुभव तुम्हाला शक्तिशाली सिंह राशी बनवण्यासाठी आहेत. हे बदल जेवढे वेदनादायक तेवढेच आत्मप्रबोधन करणारे. शिलालेखावर आधारित जुलै महिना स्फोटक बदलांचा, आपण नवजीवनाचा असेल. शहरासाठी, सिंह राशीसाठी हा अमूल्य संधी आहे. तरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.